नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दिलीप शिवराम बालचिम.
गाव?
आंबोली.
आंबोलीमधून जास्त मतदान कुणाला होईल?
देवराम शेठ लांडे.
का बरं?
काय म्हणजे आमचं तर कुलदैवत तो आहे आता.
कुलदैवत?
हा.
पण आता बोर्डे पण आहेत ना.
नाही, ते नाही, तसं नाही आम्ही बोलणार. आमचं
किती टक्के होईल देवराम लांडेंना मतदान?
नव्वद टक्के आमच्या देवराम मतदान आहे.
बर, असं लोक म्हणतात का यावेळी देवराम लांडेंचा पराभव अटळी?
शक्य नाही.
शक्यच नाही, शक्यच नाही.
शक्य नाही. नमस्कार.
नमस्कार.
आपटाळ्याला बसा बसा बसा.
हा, बसून बसून बोलू कसं एक?
हा, काय विषय नाही. काय काय आहे तिकडं आंबोलीत?
काय नाही, आता आंबोली जर मी जर आता बिवाडा माझी सासरवाडी आहे. माझं नाव मनोहर निंबा मोरे. मी लांडे साहेबाची गेले साली दोन हजार दोन सालापासून आमची दोस्ती चढली आणि खरंच आम्ही तो नेता मानला. आदिवासी भागात, पूर्व भागात जर तो म्हणला तर लांडे साहेब हा खूप प्रसिद्ध आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना असं वाटतं का लांडे साहेब नको आहे, पण सगळ्या समाजाला, किरकोळ समाजाला असं वाटतंय का लांडे साहेब पाहिजे. आदिवासी महिलांना असो, हा, असे मोठे पुढारी म्हणतात, आम्ही नाही बोलत.
कार्यकर्त्यांना देवराम लांडे नकोय.
आणि जे काय पुढारी त्याच्यात ऑफिसमध्ये टपरी टाकली, काही गोष्टी केल्या, हा झेरॉक्स मशीन टाकली, ते त्यांचं ते पुढे गेले आणि त्यांना काय ते अक्कल आली, त्यांची बुद्धी, त्यांची मतं. आम्हाला कोण टीका करायची नाही, आम्ही साधे सामान्य कार्यकर्ते.
हम्म.
पण लांडे साहेब ही संपूर्ण शिवनेरी किल्ल्यापासून जर वरती म्हणला तर हे मावळ्यांचा राखणदार आहे,
राखणदार आहे.
मावळ्यांची सेवा करणारा माणूस आहे.
तो जर संपला तर आम्हाला मावळ्यांचा कुणीच नाही.
आजी दादा आपल्या महाराष्ट्रामधला गेला.
काय काय म्हणले तुम्ही?
तो जर संपला तर आम्हाला मावळ्यांचा कुणीच नाही ना.
दुसरे तुम्हाला मदत नाही करणार?
नाही करणार, नाही एव- एवढी नाही.
नाहीच करू शकत, करू शकत नाही.
लांडे साहेबासाठी कोणी मदत करू शकत नाही. आणि जर शिवनेरी किल्ल्यापासून जर म्हणला तर वर मावळ्याच नाही ना, इथे लांडे साहेब जर गेला ना, अजितदादासारखी जर घटना काही लांडे साहेबामध्ये आली तर शक्तीने सांगतो मी, इथं ह्या लोकांचा कोणी वाली नाही. ही आपली भूमिका आहे.
नाही.
आणि मी आजच नाही, मी वीस वर्ष साहेबांचा अभ्यास केला. साहेबांना मी तर वेगळा माणूस आहे, वेगळा माणूस म्हणजे मला ड्रिंक करतोय मी, पण ह्या गोष्टी मी सत्य बोलतोय का. मी लांडे साहेबला जर आजही बोललो तरी लांडे साहेब सकाळी मला उगा गळ्यात हात घालतोय, मुख घेतो.
ड्रिंक करू नाही तर नाही करू, बरोबर.
आज असा नेता कोण आहे?
ड्रिंक करू नाही तर नाही करू.
काही नेते खुमची बाज आहेत, लांडे साहेबासारखा नेताच नाही.
आदिवासाचा आमचा एकच नेता आहे, एकच नेता आहे आता. आता आहे ना आदिवासाचा एकच नेता आहे. आम्हाला समाजासाठी आहे ना लढून देणारा माणूस एकच आहे.
मग त्याच्यामुळे आम्ही लांडे साहेबांना सोडणार नाही बाबा, कोणी असू द्या आणि कसे असू द्या.
तुम्ही आता किती येऊन द्या तर
हम्म.
समाजात एकच थोडी ना नेता आहे तुमच्या.
नाही नाही, त्याच्यासारखा नेता जन्माला येणार नाही.
दत्ता गावरे आहे ना?
हा,
दत्ता गावरे.
नाही ना, नाही
एवढी भूमिका नाही. दत्ताभाऊ लहान आहे, दत्ताभाऊनी अभ्यास करावा आणि त्या गोष्टीवर बोलावा. लांडे साहेब सुद्धा त्यांची त्यांच्या मुलासारखा येतो. आपण दत्ताभाऊशी काय वाईट बोलू शकत नाही, पण दत्ताभाऊ आपण टीका करू शकत नाही. पण नाही, त्या मारत्याचं मी तर माझ्यापाशी नावच घेऊ नका, त्याचं माझं पटत नाही.
मारुती वाळ आहे पर्याय.
तो मारत्या कुठला आणि कोण कुठला मी ओळखत नाही मारत्याला.
एवढे मोठे नेते आहेत मारुती वाळ.
आता कसला नेता, त्याला लांडे साहेबांनी मोठा केलाय.
नको.
माझं ते मारत्यापाशी गेलं का टाळकं गरम होते, ते विशेष घेऊ नका साहेब.
जाऊ दे, ए, चल चल.
चाल.
धन्यवाद. ते जास्ती बोलले तर माझा
काय होईल ते समजा देवराम लांडे, असं लोक म्हणतात का देवराम लांडेचा पराभव अटळ आहे?
शक्य नाही. लांडे साहेब काय घेऊ ना, मी म्हणतो बार पन्नास मतांनी शंभर मतांनी, पण लांडे साहेब निवडून येणार. याच कलंक आहे आम्हाला. लांडे साहेबाला कळकळ नाही, पण समाजाला कळकळ आहे. आमचा काही आला तरी नेता आलाच पाहिजे.
तुम्हाला त्यांनी लाभ दिला असेल काही योजनेचा म्हणून तुम्ही
काय योजना नाही मी मरल तर लांडे साहेबासाठी मरल, जगल तर लांड्यासाठी जगल. माझं दसकिरे सुद्धा लांडे साहेब करू शकतो मी मेलो तर. माझ्या पोरांचे लग्न बिग्न उपस्थित असतोय, तो विषयच नाही बा. आता विठ्ठल शेठ बोराडे हा माझा कसा साडू, त्यामुळे त्याचं त्यांनी मला एकतरी फोन करायचा ना,
फोन केला असता तर मग तुम्ही बोराडेंना मतदान केलं असतं.
शक्य नाही. माझा लांडे साहेब
काही झालं तरी.
हा शक्तीनं सांगतो आपण, मी लांडे साहेब म्हणजे लांडे साहेब. मला का आपलं तरी लांडे साहेब, मरल तरी लांडे साहेब, ही भूमिका आहे साहेब.
पडल्यावर देवराम लांडे मग पडल्यावर
लांडे साहेब पडू शकत नाही तर आम्ही काय करू नाही मग कार्यकर्ते आम्ही कायसाठी पडू शकत नाही लांडे साहेब.
पडल्यावर
लांडे साहेब पार पन्नास मत नाही, हजार मताने.
मगाशी तुम्ही काय म्हणाले का मी जर अ, पडले तर मी मिशा काढून काढील, आपट्यात येणार नाही.
हा पडू शकत नाही लांडे साहेब, हे आम्हाला आत्मविश्वास आहे.
काय म्हणाले सांगा ना, काय म्हणाले होते?
हा आम्हाला आत्मविश्वास समाजाचा, जनतेचा आत्मविश्वास आहे, आम्हाला कौल आहे. आमच्या लांडे साहेबाची कोलर ताईट आहे, लांडे साहेब पॉवरफुल आहे. हा धन्यवाद. जय.